गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.
राज्यातील 288 विधानसभा निवडणुकांसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. यंदा प्रथमच 66% मतदान वाढल्याचं पाहायला मिळालं. विशेष म्हणजे गेल्या 30 वर्षातील हा मतदानाचा सर्वाधिक टक्का असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे आता सर्वांना निकालाचीच उत्सुकता लागून राहिली आहे. मात्र निवडणूक आयोगाने विधानसभा निवडणुकांची घोषणा केल्यानंतर राज्यात आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. तेव्हापासून स्थिर पथक आणि भरारी पथकाने पोलिसांच्या मदतीने कोट्यवधी रुपयांची बेकायदेशीर रोकड आणि मौल्यवान वस्तू जप्त केल्या आहेत. निवडणूक काळात या पैशाचा आणि वस्तूंचा वापर केला जात होता. याबाबतचा तपासही करण्यात आला. तर मतदानाच्या आदल्या दिवशीही अनेक मतदारसंघात नोटांचे बंडल पाहायला मिळाले. मतदारांना पैसे वाटल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. मात्र आता चक्क धावत्या ST बसमध्ये नोटांचा बंडल सापडल्याने खळबळ उडाली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात एका ST बसच्या सीटखाली प्रवाशाला नोटांचा बंडल आढळून आल्याची घटना उघडकीस आली आहे. 500 रुपयांच्या नोटांचे दोन बंडल सापडल्याने प्रवाशांमध्ये एकच खळबळ उडाली. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव येथील ही घटना असून ST आगार आणि पोलिसांकडून घटनेचा तपास सुरू करण्यात आला आहे. या बसमधून प्रवास करणाऱ्या एका युवकाने मनाचा मोठेपणा आणि प्रामाणिकपणा जपत बसमधील वाहकाकडे नोटांचे हे दोन्ही बंडल सुपूर्त केले आहेत. मतदानाच्या दुसऱ्या दिवशी चक्क ST बसमध्ये मोठी रक्कम मिळून आल्याने उलटसुलट चर्चेला उधाण आले. तसेच ही रक्कम नेमकी कोणाची आहे, कोणत्या कामासाठी ही रक्कम बसमधून नेण्यात येत होती, याचाही तपास करण्यात येत आहे.
गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.